नमस्कार मित्रांनो, राज्यातील काही शाळांना दीड महिना सुटी, शासनाने जाहीर केला निर्णय. काय आहे बातमी, सविस्तर बघूया. मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील दोनशे एकोणचाळीस प्राथमिक शाळांना बारा ऑगस्टपर्यंत पावसाळी सुटी जाहीर करण्यात आलेली आहे. सातारा जिल्ह्यातील अनेक भागातील अतिमुसळधार पाऊस कोसळत आहे. अनेक ठिकाणी पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे संभाव्य धोका टाळण्यासाठी खबरदारीचा उपाय म्हणून शिक्षण विभागाने अनेक शाळांना सुट्टी जाहीर केली आहे. मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील दोनशे एकोणचाळीस प्राथमिक शाळांना बारा ऑगस्टपर्यंत पावसाळी सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. यामध्ये सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर, जावळी आणि पाटण तालुक्यांचा समावेश आहे. पाटणमधील एकशे एक्क्याऐंशी, महाबळेश्वरमधील एकशे एकोणावीस तर जावळीमधील एकोणचाळीस शाळांचा समावेश आहे, अशी माहिती प्राथमिक शिक्षणाधिकारी अनिस नायकवाडी यांनी दिली आहे. नागपुरात सलग तिसऱ्या दिवशी पावसाची संततधार सुरूच आहे. रविवारी रात्री सुरू झालेला पाऊस दोन दिवस उलटूनही थांबायचं नाव घेत नाही. त्यामुळे नागपुरात देखील अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. सध्याची पावसाची स्थिती लक्षात घेता नागपुरात देखील जिल्हाधिकारी यांनी जिल्ह्यातील सर्व खाजगी व शासकीय शाळांना सुटी जाहीर केली आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा.